शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी वॉरेन बफे यांचे दोन सोपे नियम जगप्रसिद्ध आहेत. कधीही पैसा गमवू नका आणि हा नियम विसरू नका. पण या साध्या वाटणाऱ्या नियमांमागे एक गहन आर्थिक तत्वज्ञान दडले आहे. या नियमांचा अर्थ नेमका काय आहे आणि तो तुमच्या गुंतवणुकीसाठी का महत्त्वाचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. समजा तुम्ही एक लाख रुपये बारा टक्के वार्षिक व्याजदराने पुढील वीस वर्षांसाठी गुंतवले तर त्याचे तुम्हाला नऊ लाख चौसष्ट हजार सहाशे एकोणतीस रुपये होत आहेत. कंपाऊंडिंग ही जरी संकल्पना सोपी असली तरी तिची ताकद भरपूर आहे. जेवढे जास्त भांडवल तुम्ही जेवढ्या जास्त कालावधीसाठी गुंतवाल तेवढा तुमचा नफा अधिक होणार आहे. पण सुरुवातीलाच तुम्ही त्या एक लाखावर जर नव्वद हजार रुपये नुकसान केलं आणि तुमच्याकडे उर्वरित जे दहा हजार शिल्लक राहिलेले आहे ते जर तुम्ही गुंतवले आणि पुढील वीस वर्षांसाठी बारा टक्के या व्याजदराने तुम्ही जर ते पैसे गुंतवलेले असतील तर त्याचा परतावा मात्र तुम्हाला शहाण्णव हजार चारशे बासष्ट रुपये इतकाच येणार आहे. कंपाऊंडिंगमध्ये वेळ हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो. वेळ वाढत राहते तशी तुमची गुंतवणूकही वाढत राहते. त्यामुळे सुरुवातीला मोठा तोटा झाला तर तुम्हाला फक्त पैशाचंच नाही तर वेळेचंही नुकसान होत आहे. यामुळेच वॉरेन बफे सांगतात की कधीही पैसा गमावू नका. सुरुवातीला गमावलेला पैसा आणि वेळ पुन्हा मिळवणे कठीण असते. वॉरेन बफे यांचं साधं जीवन याच विचाराचं उत्तम उदाहरण आहे. ते जगातील श्रीमंत व्यक्तींपैकी एक असून देखील आलिशान जीवनशैली न जगता त्यांनी साध्या जीवनाचा स्वीकार केला. त्यांची शिस्तबद्ध आणि संयमी गुंतवणुकीची मानसिकता त्यांना यशस्वी बनवते. गुंतवणुकीच्या प्रवासात झटपट यशाचा मोह टाळा. संयम, शिस्त आणि वेळ याच्यावर भर द्या, हेच वॉरेन बफे यांचे सुवर्ण नियम सांगत आहेत. तुम्हाला ही जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.